G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. दौंड तालुक्याच्या खानवटे येथील मंजिरी हनुमंतराव ढवळे हिनं राज्यसेवा परीक्षेत घवघवीत यश मिळवून अन्न सुरक्षा अधिकारी पदी मजल मारली आहे आणि खानवटे गावच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवलाय. त्याबद्दल तिचे खानवटे परिसरात कौतुक होत असून खानवटे गावचे माजी सरपंच अर्जुन बापू शिरसट यांनी तिचा विशेष सत्कार केलाय. यावेळी मंजिरी ढवळे बोलताना म्हणाल्या की, मला माझ्या आईवडिलांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये चांगलं शिक्षण दिल्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचू शकली आहे आणि लग्न झाल्यानंतर माझ्या पतीनं मला शिक्षणासाठी मदत करत अभ्यास करण्यासाठी स्वातंत्र्य दिलं. त्याबद्दल मी माझ्या यशाचं श्रेय माझे पती प्रणित पिसाळ यांना देत आहे. पहा मंजिरी हनुमंतराव ढवळे हिनं मिळवलेल्या यशाबद्दल ती काय म्हणाली.
ताई, पहिल्यांदा तुझं नाव सांग आणि तू कुठल्या परीक्षेत उत्तीर्ण झाली त्याचा अ, पहिल्यांदा अगोदर आम्हाला परिचय करून दे.
अ, माझं नाव मंजिरी सुनीता हनुमंत ढवळे आणि लग्नानंतरचं नाव आहे माझं मंजिरी अ, प्रणित पिसाळ. माझं शिक्षण M S C analytical chemistry Baramati येथून पूर्ण झालेलं आहे आणि एम एस सी मी अ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या रसायनशास्त्र विभागातून पूर्ण केली. माझं सेट आणि गेट क्वालिफाय झालेलं असून मी सध्या किसनवीर महाविद्यालय वाई येथे असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे आणि नुकतीच दोन हजार तेवीसच्या राज्यसेवा परीक्षेमधून माझी अन्न सुरक्षा अधिकारी या पदावरती निवड झालेली आहे.
बरं, तुझं अ, जे आता निवड झाली तुझी, तर ही तू कधी अ, लहानपणापासून कधी ठ असं ठ मनात ठरवलं होतं का की मला हे अधिकारी व्हायचं, ते अधिकारी व्हायचं, असं काय ठरवलं होतं?
अ, लहानपणापासून माझी एक अ, लोकांमध्ये राहून एका मोठ्या प्लॅटफॉर्मवरती अ, काम करण्याची इच्छा होती. त्यामुळे मग मी शिक्षण क्षेत्र किंवा मग प्रशासन ह्या दोन अ, ह्याच्यामध्ये काम करायचं असं मी ठरवलेलं होतं. सुरुवातीला प्रशासकीय क्षेत्रामध्ये अ, असलेली कॉम्पिटिशन आणि तिथला रिझल्ट बघून मग एक करिअर सेफ करण्याच्या दृष्टीनं मी कॉलेजला प्रोफेसर म्हणून काम क काम करायचं ठरवलं आणि मग ते करत करत मी प्रशासकीय क्षेत्रात अ, सुरुवातीला मी विद्या प्रतिष्ठान बारामती येथे दोन वर्ष काम केले आणि सध्या मी किसनवीर कॉलेज वाई येथे कार्यरत आहे.
कुठल्या कॉलेजला काम?
अ, पण तिथे मला परमनंटची संधी मिळाली नाही आणि मग चांगल्या करिअर स्टॅबिलिटीच्या दृष्टीनं आणि लोकांमध्ये राहून एका मोठ्या प्लॅटफॉर्मवरती काम करता येईल या दृष्टीनं मग मी प्रशासकीय क्षेत्रात येण्याचं ठरवलं.
विवाहानंतर बऱ्याच मुली ह्या अ, प्रपंचाशी अ, निगडीत राहतात, प्रपंचाशी गुंतून राहतात, परंतु तुम्ही विवाहानंतरही परीक्षा दिली त्याबद्दल.
अ, अ, विवाह म्हणजे अ, लग्न ही कुठल्या गोष्टीसाठीची अडचण नाहीये. घरातले माझे लग्नानंतर जे सासरकडची मंडळी होती ती पूर्णपणे माझी सपोर्टिव्ह होती मला परीक्षेच्या संदर्भात. माझ्या घरातल्यांचा सगळ्यांचा मला सपोर्ट होता आणि अ, सोबत माझी जिद्द सुद्धा होती की मला अ, ही परीक्षा क- करायची आहे, उत्तीर्ण करायची ही परीक्षा आणि या क्षेत्रामध्ये येऊन काम करायचे. त्यामुळे विवाह ही माझ्यासाठी अडचण ठरली नाही. लग्न झाल्यानंतर सुद्धा नोकरी करत करत मी या परीक्षेची तयारी केली आणि अ, नुकतंच त्या परीक्षेमध्ये यशही मिळवलेलं आहे.
पहिल्याच प्रयत्नात यश आलं का ह्याच्या अगोदर अपयश आलं?
अ, रा- राज्यसेवा परीक्षेची मी तयारी केली. दोन परीक्षेमध्ये मला जवळ जाऊनही अ, यश मिळालेलं नाही. अ, अन्न आणि औषध प्रशासनासाठी हा माझा पहिलाच प्रयत्न होता आणि या पहिल्या प्रयत्नात माझी अन्न सुरक्षा अधिकारी पदी निवड झाली.
या सा या परीक्षेसाठी अं, तुम्हाला कुठलं कोणाचं सहकार्य जास्त लाभलं? मार्गदर्शन.
अ, मार्गदर्शन जे YouTubeला व्हिडिओज आहेत आणि काही पुस्तकं जे टॉपर्स आहेत ते टॉपर्सचे व्हिडिओ बघून एक बुक लिस्ट तयार केली होती आणि त्यातून अ, घरीच राहून अभ्यासाला सुरुवात केली होती. आणि घरातल्यांचा सपोर्ट होता, आई-वडिलांचा सपोर्ट होता, अ, मिस्टरांचा माझ्या सपोर्ट होता अ, परीक्षेला मी अभ्यास करावा म्हणून.
ओपन समाजातून तुम्ही पुढे येत आहे. ओपन समाजातून काही शासनाच्या योजना आहेत का?
अ, हो, ओपनमधून अ, सारथी, बार्टी सारख्या इन्स्टिट्यूट आहेत की ज्या मुलांना अ, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर मुख्य परीक्षेसाठी आणि इंटरव्ह्यूच्या तयारीसाठी आर्थिक सहाय्य देतात. मुलं त्याचा अ, लाभ घेऊ शकतात.
अं, ग्रामीण अं, भागातून तुम्ही पुढे आलाय, तर ग्रामीण भागातल्या मुली सहसा अं, एवढं धाडस करत नाही, तर त्यांना काय सल्ला द्याल?
अ, ह्या परीक्षेसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे ह्या परीक्षेमधून जे मुलांचं सिलेक्शन होतं ते मुलांच्या गुणवत्तेच्या आधारावरती सिलेक्शन होतं. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती किंवा तुम्ही ग्रामीण भागातून आलाय किंवा शहरी भागातून आलाय हा ही अडचण ठरू शकत नाही. तुमच्यामध्ये जिद्द असेल आणि ते करण्याची तयारी असेल तर तुम्ही कुठूनही आलेला असाल, तुमचं शिक्षण काही झालेलं असेल तरी सुद्धा तुम्ही अ, परीक्षेमध्ये यश मिळवू शकता.
तुम्हाला या अं, परीक्षेपर्यंत म- मजल मारले तुम्ही आ- अधिकारी होण्यापर्यंत, यात सासरचं आणि माहेरचं किती योगदान आहे?
अ, पूर्ण म्हणजे आई-वडिलांची सुद्धा इच्छा होती. त्यांचं पण मला पूर्ण सपोर्ट राहिलेला आहे. अ, पहिल्याच प्रयत्नात यश मिळाले असं नाही. याच्या अगोदर दोन परीक्षेमध्ये मला अपयश आलेलं होतं. त्यामुळे अ, आणि अपयश आल्यानंतर थोडंसं खचून गेल्यासारखं होतं. तर अ, दोन्ही म्हणजे माझ्या आई-वडिलांचं पण आणि सासरच्या मंडळींनी सुद्धा मला खचून न जाता वेळोवेळी अ, गाईडन्स केलेला आहे आणि अ, त्याच्यामध्ये सपोर्ट केलेला आहे त्यांनी मला. खचून न जाता.
आता तुम्ही इथंच थांबणार आहे का या पुढच्याही काही परीक्षा देण्याची?
अ, हां, राज्यसेवा दोन हजार चोवीसच्या प्रिलियमचा माझा स्कोर चांगला आलेला आहे. तर त्याच्या मुख्य परीक्षेला मी अ, पात्र ठरेल. लवकरच त्याचा निकाल लागेल. त्यामुळे पुढच्या परीक्षेसाठी सुद्धा माझी तयारी सुरू आहे.
पुढं कुठल्या कोणत्या खुर्चीवर किंवा कुठला अधिकारी व्हायचंय आपल्याला, असं काय तुमच्या कारण मनात काय इच्छा वा- संकल्प?
संकल्पना आहे का?
अ, ज- जिथं राहून जास्तीत जास्त लोकांपर्यंत राहून काम करता येईल अशा पदावरती जायला आवडेल मला.
तरी कुठलं एखादं पद सांगाल का?
राज्यसेवेतून राजपत्रित अधिकारा राजपत्रित पदावरती मिळणाऱ्या कुठल्याही पदी काम करायला आवडेल.
आता हे तुमचं जे अं, तुम्हाला हे पद मिळालेलं आहे, ह्या पदाचा तुम्ही समाजासाठी काय उपयोग करू शकता?
अ, मला अन्न सुरक्षा अधिकारी हे पद मिळालेलं आहे आणि अ, या पदाचे अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांची कार्य आहेत की त्यांनी लोकांपर्यंत अ, जास्तीत जास्त चांगलं अन्न अ, पोहोचवून लोकांच्या आरोग्याची अ, काळजी घेण्यासाठी हे पद आहे. तर अ, तिथं राहून जे भेसळ आहे ती भेसळ थांबवून जास्तीत जास्त कसं चांगलं खाद्यपदार्थ अन्न लोकांपर्यंत पोहोचेल त्यासाठी मी अ, चांगलं काम करायचा प्रयत्न करेन.
याचं नेमकं श्रेय कोणाला देणार? एका व्यक्तीला कुटुंबातील किंवा सासरच्या माहेरच्या एका कुठल्या व्यक्तीला, कुटुंबाला, कुठल्या व्यक्तीला स- श्रेय देणार तुम्ही?
श्रेय मी मिस्टरांना देईल माझ्या.
हां.
त्यांचा सगळ्यात जास्त मला सपोर्ट होता. लग्न झाल्यानंतर मी परीक्षेला सुरुवात केली. लग्नाच्या अगोदर आई-वडिलांचा मला पाठिंबा पूर्ण होताच. पण लग्नानंतर त्यांच्या सपोर्टशिवाय हे करणं मला शक्य नव्हतं. त्यामुळे मी एका व्यक्तीला जर कोणाला द्यायचं असेल तर त्यांना देईल. नाहीतर मला माझ्या आई-वडिलांचा, सासरच्या सगळ्यांचाच खूप जास्त सपोर्ट होता या परीक्षेसाठी.
बरं, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी अ, तुम्हाला हार्दिक अशा शुभेच्छा.
धन्यवाद.
सर, तुमचं पहिल्यांदा आम्हाला नाव सांगा की अं, तुमची आज अं, मुलगी अं, अन्न सुरक्षा अधिकारी झाली, कसं वाटतंय तुम्हाला? प- पहिल्यांदा नाव सांगा.
माझं नाव हनुमंत तात्यासाहेब ढवळे. माझी मुलगी आज म्हणजे अन्न सुरक्षा अधिकारी पदावरती एम पी एस सीतून तिची निवड झाली, याच्याबद्दल मला खूप आनंद झालेला आहे. आणि तिने ह्याच्यासाठी खूप लहानपणापासून म्हणजे शाळेत असतानापासूनच मोठ्या पदावरती जाण्याची तिची जिद्द होती, ती तिने साकार केली, त्याचाही मला खूप आनंद झालेला आहे.
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.